कोकण पदवीधर निवडणूक लढवण्याची जिजाऊची तयारी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. कोकण पदवीधर महाराष्ट्र विधान परिषद निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झाल्यापासून राजकीय पक्षांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अशातच जिजाऊ संघटनेने देखील कोकण पदवीधर महाराष्ट्र विधान परिषद निवडणूक लढवावी अशी मागणी जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेकडून कोकणात सुरू करण्यात आलेले U P S C, M P S C स्पर्धा परीक्षा वाचनालय, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक मदत, पदवीधरांसाठी नोकरी मेळावे यासारखे अनेक उपक्रम जिजाऊ संस्थेकडून सुरू आहेत आणि या कामांचा आवाका बघता निलेश सांबरे यांच्याकडून योग्य तो उमेदवार दिल्यास आताची युवा पिढी ही संपूर्ण ताकदीनिशी जिजाऊ संस्थेसोबत उभी राहील अशी आशा कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. आतापर्यंतच्या आमदारांनी पदवीधरांना किती न्याय देण्याचे काम केले, त्यांच्या किती प्रश्नांवर त्यांनी आवाज उठवला हे देखील सर्वज्ञात आहे. आजही पदवीधरांच्या समस्या जैसे थेच आहेत. म्हणूनच ठाणे, palghar, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पदवीधर हे नक्कीच निलेश सांबरे यांच्या नेतृत्वात दिलेला उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील असे देखील कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार असून देखील जिजाऊ संघटना आणि निलेश सांबरे यांच्यासाठी जमा झालेली गर्दी ही विशेष लक्षवेधी होती. निलेश सांबरे यांच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास असून जनता नक्कीच जिजाऊ संघटनेला कौल देईल. म्हणूनच कोकण पदवीधर महाराष्ट्र विधान परिषद निवडणूक जिजाऊ संघटनेने लढवावी अशी मागणी आता कार्यकर्त्यांकडून जोर धरू लागली आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.